नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. बारा सेंटीमीटर लांब आणि आठ सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताचे क्षेत्रफळ किती? आता आयताचे क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे की आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी. ठीक आहे, समजा आता हा एक आपल्याला आयत दिलेला आहे ज्याच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. ठीक आहे, लांबी आणि रुंदी सारखी. समजा आता ही लांबी आहे, त्यानंतर ही आहे रुंदी, समोरासमोरील बाजू सारख्या असतात. आता आपल्याला फक्त क्षेत्रफळ विचारलं तर आयताचे क्षेत्रफळ सरळ सरळ आपण लांबी गुणिला रुंदी म्हणजेच बारा गुणिला आठ बरोबर शहाण्णव. आता हे क्षेत्रफळ आहे म्हणजे आपल्याला काय लिहावं लागेल, वर्ग सेंटीमीटर. ठीक आहे, आणि जर आपल्याला परिमिती विचारली असती तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, आयताची परिमिती म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सर्व बाजूंची बेरीज करावी लागली असती. ठीक आहे, सर्व बाजूंची बेरीज म्हणजे आता ही लांबी अधिक रुंदी अधिक लांबी अधिक रुंदी, याला आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. बघा, लांबी दोन आहेत आणि रुंदी सुद्धा दोन आहेत, आपण दोन कॉमन घेऊन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी असं याला आपण लिहू शकतो. बघा, दोन न एल ला गुणलं तर दोन एल आणि दोन न बी ला गुणलं तर दोन बी. ठीक आहे, बघूया पुढील गणित. अठरा सेंटीमीटर लांबी आणि दहा पॉईंट पाच सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताची परिमिती विचारली. आता बघा, परिमिती म्हणजे आपण आताच सूत्र बघितलं की दोन गुणिला कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, मग इथे दोन गुणिला लांबी आहे बघा अठरा सेंटीमीटर आणि अधिक रुंदी आहे दहा दशांश पाच. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण कंस सोडवतो तर अठरा आणि दहा अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक पाच म्हणजे अठ्ठावीस दशांश पाच. तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा गुणाकार करा तर तुम्हाला उत्तर मिळेल. अठ्ठावीस गुणिला दोन किती होतात, छप्पन, आणि दशांश पाच दशांश पाच म्हणजे एक, छप्पन अधिक एक किती, सत्तावन्न सेंटीमीटर. ठीक आहे, परिमिती विचारली तर सत्तावन्न सेंटीमीटर. बघा, अठ्ठावीस गुणिला दोन छप्पन होतात आणि पॉईंट एक गुणिला पॉईंट एक, ठीक आहे, म्हणजे एक. बघूया तिसरं गणित. चोवीस पॉईंट सहा सेंटीमीटर लांबी आणि सोळा पॉईंट पाच सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताचे क्षेत्रफळ काढायचं. परत क्षेत्रफळ काढायचं आपल्याला तर लांबी गुणिला रुंदी म्हणजे चोवीस दशांश सहा गुणिला सोळा दशांश पाच. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि गुणाकार करा. सुरुवातीला तीन दोनशे शेहेचाळीस गुणिले एकशे पासष्ट यांचा गुणाकार करा आणि गुणाकारामध्ये एकूण दशांश किती आहेत? दोन आहेत. इथे एक आणि इथे एक. उत्तरामध्ये दोन घर डावीकडे सरका, आपलं उत्तर येणार चारशे पाच दशांश नऊ वर्ग सेंटीमीटर. बघूया चौथं गणित. पंचवीस दशांश पाच सेंटीमीटर लांबी आणि बारा दशांश चार सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताची परिमिती काढा. आता परिमिती म्हणजे सेम आपल्याला दोन गुणिला लांबी अधिक रुंदी हेच सूत्र वापरायचे. तर दोन गुणिला लांबी आहे पंचवीस पॉईंट पाच अधिक बारा पॉईंट चार. आता पंचवीस पॉईंट पाच अधिक बारा पॉईंट चार यांची बेरीज केली तर बेरीज येते सदोतीस अधिक नऊ. चला तर या दोघांचा गुणाकार करा. गुणाकार येतो आपल्याकडे पंच्याहत्तर पॉईंट आठ सेंटीमीटर. बघूया पाचवं गणित. अठ्ठावीस पॉईंट पाच सेंटीमीटर बाजू असणाऱ्या चौरसाची परिमिती किती? आता चौरसाची परिमिती काढायची आपल्याला. परिमिती म्हणजे चौरसाच्या चारही बाजूची बेरीज आणि चौरसामध्ये सर्व बाजू ह्या कशा असतात? सारख्याच असतात. समजा इथे आपण बाजू ए घेतली तर इथे ए, चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. मग चौरसाची जर परिमिती विचारली तर सर्व बाजूंची बेरीज करा किंवा बघा आता परिमिती आपल्याला दोन प्रकारे इथे लिहिता येईल की ए अधिक ए म्हणजे चारही बाजूंची बेरीज, किंवा याला आपण चार गुणिला ए, ए म्हणजेच काय बाजू, किंवा चार गुणिला काय बाजू. ठीक आहे. मग चौरसाची परिमिती आपल्याला बाजू दिलेली अठ्ठावीस दशांश पाच. ठीक आहे. मग चार गुणिला अठ्ठावीस दशांश पाच यांचा गुणाकार येतो एकशे चौदा सेंटीमीटर. धन्यवाद.